थंडीमध्ये अगदी पोटभरीचा विषय सुद्धा होऊन जातो आणि घशाला सुद्धा मस्त असा शेक मिळाला जातो. मी ज्यांच्याकडून ही रेसिपी शिकली आहे ना ती रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी झटकीपट होणारी आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण स्पेशल काय आहे आपच्या आपल्याकडं. तर आज आपण बनवणार आहे अगदी पोटभरीचा, सकाळच्या नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता किंवा संध्याकाळच्या जेवणाला सुद्धा करू शकता असा चटपटीत रस्सम वडा. तर त्यासाठी ना एक छोटंसं आपल्याला वाटण करायचंय. तर इथं मी टोमॅटो शिजवून घेणार नाहीये, अगदी झटकीपट करायचंय. त्यासाठी इथं तीन टोमॅटो घेतलेत आणि याचे ऑलरेडी मी छोटे तुकडे केले होते, पण हे छोटे तुकडे आहेत ना मी काय करणार आहे मिक्सरमधून अगदी बारीक सर याची पेस्ट करून घ्यायची. आता ही पेस्ट आहे ना इथं गाळण घेतली, त्याच्या खाली एक बाउल घेतलाय आणि ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची, जेणेकरून टोमॅटोमधले जे बी असतात, साल असती, ती अगदी एकदम बाहेर पडली जाते आणि टोमॅटो शिजवण्याचं टेन्शनच येत नाही. आणि जी क्रिया आहे ना शिजवण्याच्या आधी होती ना त्याच्यामुळे ना अगदी बराच वेळ आपला कमी होतो. आता यामध्येच आहे ना इथं भिजत घातलेली चिंच मी ती सुद्धा एकदमच गाळून घेणार आहे, त्याच्यामुळं शिजताना चिंचेचा कोळ घालायचं टेन्शनच जातं. आता बघा इथं टोमॅटोचं आणि चिंचेचा सार तयार झालेला आहे. तर त्यासाठी ना एक वाटण करायचं आहे. आता रसम म्हटलं की अगदी छोटंसं वाटण करायचं आहे. तर इथं मी अगदी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाच सहा पाकळ्या, दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि एक उभा चिरून कांदा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं दीड चमचा धणे घेतलेले आहेत, अख्खे धणे घेतलेले आहेत. इथं कढीपत्त्याची पानं घालणार आहे आणि अगदी दहा ते बारा काळी मिरी यामध्ये घातलेली, एक चमचा मी जिरं घेतलेले, तसंच अगदी थोडीशी कोथिंबीर घातली आणि पाणी न घालता हे मस्त असं वाटून घ्यायचंय. प्रत्येक भागामध्ये रस्समची रेसिपी अगदी वेगळी वेगळी असती, प्रत्येक भागागणित रस्सम चवीला सुद्धा अगदी वेगळा असतो. आता इथं फोडणी द्यायची आहे रस्समला, तर त्यासाठी एक चमचा तेल घातलेले आणि त्यामध्ये एक चमचा राई घातली म्हणजे मोहरी घातलेली. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरं घालायचं, एक चमचा कढीपत्ता घातलेला आहे आणि बेडगी मिरची घातलेली आहे. बेडगी मिरची हा सगळा मसाला फोडणी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. आता जो मसाला करून घेतला होता, छोटंसं वाटण करून घेतलं होतं, तर ते कच्चं होतं, त्यासाठी ना हा मसाला चांगला असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण कांदा आणि इतर जिन्नस जे कच्चे घातले त्याचा कच्चेपणा पूर्ण निघून जाईल. आणि अगदी दोन ते तीन मिनिटं हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. खरं सांगते, अगदी झटकीपट होणारी रेसिपी आहे आणि ज्यांना शिजवण्याचं टेन्शन येतं, साल काढा एवढं व्याप जर करायचं नसेल ना तर अगदी झटकीपट होणारी रेसिपी आहे ही. मसाला चांगला भाजून झालेला आहे आणि यामध्ये ना पाव चमचा हळद घातली, एक चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले आणि जो आपण टोमॅटोचा पाणी काढलं होतं ते पाणी यामध्ये ॲड करून टाकायचे. आता इथं ना अगदी मूठभर मी तुरीची डाळ होती ती शिजवून घेतली होती आणि ती डाळ सुद्धा आहे ना यामध्ये ॲड करायची आहे. तुरीची डाळ घातल्यामुळे काय होतो, रसम अगदी एकसंध होतो पण अगदी आहे ना दाटसर होत नाही. आता रसम जो असतो तो अगदी पातळसर असतो, तर त्यामध्ये ना एक तांब्या भरून पाणी घातलेले म्हणजे अर्धा लिटर पाणी घातलेले. सुरुवातीपासून आतापर्यंत मीठ घातलं नव्हतं म्हणून चवीनुसार मीठ घालणार आहे. आणि इथं ना मी घालणार आहे सांबर मसाला, तर दोन चमचे सांबर मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर रसम मसाला असेल ना तो सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. रसम कसं करायचं याचा व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्यामध्ये रसम मसाला कसा करायचा तो सुद्धा दाखवलेला आहे. इथं आहे ना अगदी थोडासा लिंबापेक्षा थोडासा गुळाचा खडा घातलाय आणि रसमला चांगली एक दणकून उकळी काढून घ्यायची आहे. फास्ट गॅस करून घेते आणि रसम इथं उकळते तोपर्यंत आपल्याला डाळ मी एक तीन ते चार तास अगोदर भिजत घातली होती आणि ही डाळ चांगली भिजलेली, यातलं पाणी उपसून काढायचंय आणि मिक्सरमधून ही डाळ आहे ना पाणीच न घालता वाटून घ्यायची. जर पाणी घातलं ना तर काय होतं, डाळ जास्त वाटली जाते आणि रसम वड्याची जी डाळ असती, वडा असतो त्याचा, तो थोडाशी डाळ आहे ना भरडी असती, त्याच्यामुळं वड्याला आहे ना जाळी छान येते. आणि बघा इथं पीठ चांगलं वाटून घेतलेले, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घातलेली, हिरवी मिरची घातलेली आहे आणि हे सगळं मिश्रण आहे ना एक दोन ते तीन सेकंद हाताने फेटून घ्यायचंय. तर इथं मी पाणी न घातल्यामुळे ना पीठ फेटायला अगदी पटकन येतं आणि पिठाचा रंग आहे ना चेंज होईपर्यंत ना हे पीठ चांगलं फेटून घ्यायचंय. तर पीठ फेटत असताना ना आपल्याला लक्षात येतं की पिठाचा रंग हळूहळू चेंज होतोय, थोडासा आहे ना पांढरा पांढरा रंग येतो याचा, लाईट पांढरा, त्याच्यामुळे ना पटकन सहज कळतं की हे पीठ चांगलं फेटलेलं आहे आणि पीठ अगदी हलकं होतं. जर असं सुद्धा कळत नसेल ना तर एक वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यावर आहे ना यातला थोडासा कण बघ टाकून बघायचा आणि पीठ आहे ना अगदी वरती येतं तरंगून, तर असं समजून जायचं की पीठ छान फेटलेले. इथं पीठ दोन ते तीन सेकंद चांगलं फेटून घेतलेले, वल्ला हात करून घ्यायचा, पाण्यामध्ये बोटं बुडवून घ्यायची आणि इथं कढईमध्ये तेल ठेवलं मी गरम करायला, त्यामध्ये हे वडे सोडून घ्यायचेत. तर तुम्ही हाताने सुद्धा सोडू शकता किंवा पॉलिथिनचा वापर करून सुद्धा सोडू शकता. अगदी एकसारखे वडे यावेत असं काही नाही, थोडासा छोटा मोठा झाला तरी हरकत नाही. आणि एकाच वेळेला ना चांगले सात आठ वडे अगदी आरामात होतात. अगदी एका साईजचे इथं वडे घातलेले आहेत, अगदी मोठा वडा केलेला नाहीये, जसा आपला मेंदू वडेचा असतो तसं नाही. रसम वडा जो असतो तो छोटासा असतो. आणि इथं हे वडे आहेत ना छान असे तळून घ्यायचेत. तर बघा इथं मी बेकिंग सोडा, बेकिंग पावडर किंवा इनो घातलेला नव्हता, तरी सुद्धा आहे ना हे वडे आहेत ना फेटल्यामुळं याला जाळी खूप छान येते. आणि याला जाळी कशी आली आहे ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. इतका चटपटीत आणि पोटभरीचा विषय होऊन जातो हा. इथं सगळे वडे असे तळून घेतलेले आहेत आणि बघा एक सारखा रंग आलेला आहे, अजिबात कुठलाही वडा कच्चा वगैरे नाहीये. तर कट करून दाखवते मी तुम्हाला. आणि याला आहे ना जाळी बघू शकताय, जाळी खूप छान आलेली आहे. अगदी एकसारखा असा तळला जातो आणि अगदी फ्लफी असा हा वडा होतो. तर वडे इथं सगळे तळून झालेले आहेत. तर आता आपल्याला आहे ना एक फोडणी करायची आहे. तर त्यासाठी इथं फोडणी पात्र ठेवलेले, त्यामध्ये अर्धा चमचा तेल घातलेले आणि त्या तेलामध्ये आपल्याला भिजलेली उडदाची डाळ घालायची आहे. तर इथलं जी डाळ मी भिजत घातली होती त्यातली थोडीशी आहे ना चमचाभर डाळ एका साईडला काढून ठेवली होती. यामध्ये हिंग घालायचे आणि खरं सांगते हिंगाशिवाय ना रसमला चव नाहीये. थोड्याशी कढीपत्त्याची पानं घालायचीत आणि एक छोटा चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले. ऑलरेडी आहे ना रसमला कलर छान आलेला आहे, पण मला थोडासा डार्क कलर पाहिजे होता म्हणून मी एक चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले. रस्सम तयार झालेले आणि खरंच रस्समचा वास इतका सुंदर सुटलाय घरामध्ये. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची. रस्सम सर्व करण्यासाठी तयार झालेले. थंडीमध्ये ना मस्त पितळीमध्ये हे रस्सम घ्यायचं आणि फुरका मारत मारत प्यायचं, घशाला अगदी आहे ना आराम मिळाल्यासारखा होतो. आता इथं एक बाउल घेतलाय आणि या बाउलमध्ये ना आपण सर्व करून घेऊया. तर प्लेटमध्ये सुद्धा सर्व करता येतं, पण असं बाउलमध्ये सर्व केल्यामुळं कसं होतं, दिसायला अगदी आकर्षक दिसतं. यावरती आहे ना वडे घालायचे आणि असेच आहे ना हे वडे आणि रस्सम इतका अफलातून लागतं ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही सुद्धा आहे ना करून बघा थंडी स्पेशल, आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, तुमच्या कमेंट्स वाचून आहे ना खूप छान वाटतं, लाईकसुद्धा करत चला. आणि माझ्या फेसबुक पेजला जर फॉलो केलं नसेल तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही मला फॉलो करा.